अध्याय चौथा कथासा देवीच्या भैरवांची व दाशींची फजिती देवीचे दर्शन मच्छिंद्रनाथाने रामेश्वरास मारुतीशी केल्यानंतर तो हिंगळा देवीच्या दर्शनास जावयास निघाला ती ज्वालामुखी भगवती महाप्रदीप्त आदिशक्ती शक्ती होती जेव्हा मच्छिंद्रनाथ देवीच्या प्रचंड दरवाजाशी पोहोचला तेव्हा दरवाजावर महाप्रब अष्टभैरव उभे होते त्यांनी मच्छिंद्रनाथास पाहताच ओळखले व साबरी मंत्राने नागपत्र अश्वत्थाच्या झाडाखाली नाथाने सर्व देव अनुकूल करून त्यांच्यापासून वरदाने मागून घेतली आहेत तो ह्याचा कार्यभाग कितपत सिद्धीस गेला आहे ह्याची प्रचिती पाहण्याचे त्यांच्या मनात आले म्हणून ते भैरव आपली रूपे पालटून संन्यासी बनले आणि दाराशी उभे राहिल्यावर तुम्ही कोठे जात आहात वगैरे मच्छिंद्रनाथास ते विचारू लागले तेव्हा त्याने सांगितले की देवीचे दर्शन घ्यावयाचे माझ्या मनात आहे म्हणून मी आत जात आहे असे सांगून मच्छिंद्रनाथाने त्यास विचारले की तुम्ही संन्यासी आहात तुमची मर्जी आत जावायची आहे की काय त्यावर ते, ते म्हणाले आम्ही येथले द्वारपाल आहोत येथे दाराशी उभे राहून जे कोणी देवीच्या दर्शनास येतात त्यांच्या पापपुण्याची चौकशी करून मग जो पुण्यवान व मनापासून दर्शनाची इच्छा करणारा असेल त्यास आम्ही आज जाऊ देतो यास्तव तुझ्या पापपुण्याचा आम्हास झाडा देऊन तू मग आत जावे कोणी विषय विलासाचे दृष्कृत्य जर लपून ठेवले तर आत प्रवेश करते वेळेस तो मध्येच दारात अडकतो कारण त्यावेळेस दार अतिशय अरुंद होते मग खोटे बोलून अडकला आहे असे पाहताच आम्ही त्यास मागे ओढून शिक्षा करीतो याकरिता तुमच्या हातून जी जी कर्मे झाली असतील ती ती सर्व सांगून येथे झडती द्यावी व मग दर्शनात जावे अष्टभैरवांचे असे भाषण ऐकून मच्छिंद्रनाथ म्हणाला मी पापपुण्य काही एक जाणत नाही मजकडून आजपर्यंत जी जी कर्मे घडली ती ती सारी ईश्वरा प्रित्यर्थ केली आहेत तशात आम्ही पापपुण्यापासून अलिप्त आहोत हे भाषण ऐकून ते संन्यास संन्यासरूपी अष्टभैरव चकित झाले व म्हणाले जन्मास आल्यानंतर तू केलेली कामेल छपवून ठेवलीस तर येथे तुझा निभाव लागवायचा नाही मार खाऊन परत लागे। जावे लागेल याकरिता काही वाईट असेल ते सांगून आत जावे म्हणजे अंबाबाई कृपा करेल व तुला दर्शन देईल अशा प्रकारचा बराच संवाद होऊन शेवटी मच्छिंद्रनाथ म्हणाला की प्राण्यांना शासन करण्याकरिता मी अवतार घेतला आहे तुम्हा मशकांचा प्रताप अद्भुत आहे असे माझ्याने तरी कसे अष्टभैरवास राग आला व ते त्रिशूर परस गांडेव तलवारी अंकुश बर्ची गदा भाले कुऱ्हाडी अशी तीव्र शस्त्रे घेऊन युद्ध करण्यास सिद्ध झाले मच्छिंद्रनाथाने जय जय श्री दत्त गुरुराज म्हणत हातात भस्म घेतले आणि मंत्रू म्हटले की मित्रा वरुणी देवा माझ्या कार्यासाठी तयार राहा अग्निनी वरुणी अग्नी वायू इंद्रादि देव गण गंधर्व आदी करून सर्वांनी कार्यामध्ये सहाय्य करण्यासाठी तयार राहावे तुम्हा सर्वांना मी नमस्कार करीतो अशा रीतीने सर्वांना युद्धाचे आमंत्रण करून मंत्रलेले भस्म दाही दिशांस फेकले नंतर वज्र पंजर प्रयोग म्हणून विभूती अंगास लावल्यानंतर त्याचे शरीर वज्रहून कठीण झाले नंतर मच्छेंद्रनाथाने भैरवास सांगितले की तुम्ही आता आळस करून विलंब करू नका युद्ध करण्यास तयार व्हा न कराल तर तुम्हास तुम्हास माता पित्यांची शपथ आहे ते ऐकून अष्टभैरवांना रागाने अष्टभैरवांनी रागाने तीव्र शस्त्रे सोडले परंतु मच्छिंद्रनाथाने त्यास नाही ती त्यास गवताच्या काड्यांप्रमाणे वाटली परंतु त्या योग्याने तिन्ही लोकात थरकाप होऊ लागला त्यावेळी वासव शक्ती सोडण्यात आली तिच्या आवाजाने ब्रह्मांड दनानून गेले तो आंबेने ऐकताच शोध करण्यासाठी आपल्या लावण्य खानी दासी पाठविले त्यांनी हा प्रलय पाहिल्यानंतर दुसऱ्या असंख्य दासी मदतीस आणून शस्त्रास्त्राचा मजबूत मारा चालू केला परंतु मच्छिंद्रनाथाने निवारण केले आणि मोहिनी अस्त्र योजून त्या अस्त्राने दाशीच्या देहात गुप्त संचार करून समान सर्वात भ्रमविले या प्रकारचा चमत्कार चालला असता विद्या गौरव अस्त्राच्या योगाने त्याने सर्वात नग्न करून त्यांची वस्त्रे आकाशात उघडून दिली नंतर माया अस्त्राच्या युगाने मच्छिंद्राने हजारो पुरुष त्या स्त्रियांपुढे निर्माण केले आणि स्मरणास्त्राच्या योगाने त्या सर्व स्त्रिया शुद्धीवर आणले त्यावेळी समोर हजारो पुरुष व आपण वस्त्ररहित असा प्रकार पाहून त्या दासी परम लज्जित होऊन रानुमाळ पळत सुटल्या अशा परिस्थितीमध्ये त्या पळत असता भैरवकंठी प्राण धरून अत्यवस्थ पडलेले त्यांनी पाहिले मग त्या पळून भगवती जवळ गेल्या त्यांची अवस्था पाहून अंबेला आश्चर्य वाटले तिने काय प्रकार घडला म्हणून विचारता दासी म्हणाल्या सुकृत सरळ म्हणून ही दशा प्राप्त झाली कोणी एक जोगी आला आहे त्याने ह्या रीतीने आमची दुर्दशा करून टाकली त्याने भैरवाचा प्राण कासावीस केला आहे आता तुम्ही आपला गाशा गुंडाळून इथून कोणीकडे तरी पसारवा नाही तर तुम्हावर हाच प्रसंग येऊन गुदरेल असे आम्हाच दिसते अशा प्रकारे त्या दासी कावऱ्या बावऱ्या होऊन भगवती सांगू लागल्या त्या भिवून गेल्यामुळे थराथरा कापत होत्या व त्यांच्या डोळ्यांमध्ये डोळ्यांपुढे तो जोगी दिसत असल्यामुळे भयाने आला आला असा शब्द त्या करीत होत्या हा सर्व प्रकार भवानीने ऐकून घेतल्यानंतर तिला परम आश्चर्य वाटले मग तो कोण आहे हे ती अंतरदृष्टीने पाहू लागली तेव्हा मच्छिंद्रनाथ या नावाने कवी नारायणाने अवतार घेतला असल्याचे तिच्या लक्षात आले नंतर तिने दिली आणि त्यासह आंबा मच्छिंद्रनाथाजवळ गेली तिने अतिप्रेमाने त्यास हृदय धरले तेव्हा तो जगनमातेच्या पाया पडला आंबेने त्यास मांडीवर बसविले व प्रताप करून दाखविल्यावर तिने त्याची तारीफ केली शेवटी तिने त्यास भैरवांना करा सावध करावयास सांगितल्याबरोबर त्याने वात आकर्षण अस्त्र काढून घेतले भैरव सावध होऊन पाहू लागले तो आंबा मच्छिंद्रनाथास मावर घेऊन बसली आहे असे त्यांच्या दृष्टीस पडले त्यांनी देखील मच्छिंद्रनाथाची तारीफ करून त्याला शाबासकी दिली व नाथ अश्वथाखाली संपूर्ण दैवते प्रसन्न होऊन त्यास आशीर्वाद दिल्याबद्दलचा मूळचा सादंत मजकूर आंबेला कळविला तो ऐकून माझ्या मनात तुझा पराक्रम पाहावा असे आले आहे म्हणून आंबेने नाथास सांगितले त्यावेळी तू सांगशील तशी मी कर, तुला करून दाखवितो असे नाथाने म्हटल्यावर तिने पर्वत आकाशात उडवून पुन्हा जागच्या जागी आणून ठेवाव्यास सांगितले हे ऐकून त्याने वातास्त्र योजून व मंत्र म्हणून भस्म पर्वतावर फेकले तेव्हा पर्वत आकाशात भ्रमण करू लागला मग तिने त्याची पाठ थोपटून केली आणि पर्वत सांगितले तेव्हा त्याने काढून पर्वत जागी आणून ठेवला ते पाहून आंबेस संतोष वाटला मग नाथास घेऊन आंबा आपल्या स्थानास गेले नाथ तेथे त्रिरात्र राहिले जाते समिती आंबेने अं... प्रसन्न होऊन त्यास सप्रास्त्र आणि भिन्नास्त्र अशी दोन अस्त्रे प्रसादा दाखल दिली त्यांचा स्वीकार करून मच्छिंद्रनाथ आंबेस नमस्कार करून निघाला